मी वाचला. हा, इथला पात्र शब्द काढला आपण. ते दोन कुठे आणखीन दोन जे एक कुठे दुसरं? हा नाही बाबा, हो तुम्ही चाबऱ्यापणा करता बरं का. आलेत मंत्री इतक्या लांब, मंत्र्याला फसतात तुम्ही चाल चालता, तुम्ही लय डेंजर लोक असतात. हे काय तुम्ही दिला का?
आकाश मनोजदादा जरांगे पाटील
तुम्ही दिला
असं थोडंसं बाजूला.
वाचा ना.
आताच हातात जी आर आलेला आहे आणि जी आरच्या माध्यमातून जे काय आहे ते स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न केला जात आहे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून.
झाला वाचायचा.
जी आर आता हातात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याकरता हैदराबाद गॅजेट हे लागू केलं जाईल अशा पद्धतीचा हा जी आर आहे.
हॅलो, दादांनी तुम्हाला कळकळीने सूचना दिलेली आहे. जी आर मधला एक एक शब्द अत्यंत महत्वाचा असतो, त्यामुळे तुम्ही कृपया शांतता राखा. आपसात बोलू नका कोणी. डी म्हटले तर बिलकुल बोलू नका. डी झोन मधले एकदम शांत, अगदी प्रतिज्ञापूर्वक शांत राहायचं सगळ्यांनी.
गावातून तर मिळणार ना त्याला.
त्या गावात मिळणार, गावात मिळणार.
मग बरोबर.
आता काय परवा विषय तालुका जिल्हा
तुमचा अर्थ तुमचा अर्थ काय आहे तसा काढू आपण. समजा गावातले आणि वंशावळ हा विषय नाही. एखादा गावातून आता तुम्ही मुंबईला आला, तुम्हाला जर म्हणले इथले डॉक्युमेंट दे, मुलं नाही, मूळ नाही, गावात निघलं तर तुम्हाला ऑल स्टेट मध्ये वापरता येईल, सेंट्रल मध्ये पण वापरता येईल.
मी गावातून आणलं पाहिजे, मी गावातच घेतलं, मुंबईला असला तरी गावात. तुम्ही त्या का
तुम्हाला असं वाटतं का मी सरकारकडून बोलन, सरकारकडून मी बोलन, तुम्हाला असं वाटतं का?
जिल्हा आणि तालुका
बरोबर आहे, बरोबर आहे.
नमस्कार.
ए पोराव शांत बसा, एकदम शांत बसा. वकील बांधव हायकोर्टातले बोलायला लागले.
नमस्कार.
हॅलो, दादांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही हा जी आर सरकारने जो दिलेला आहे तो सर्व वकील बांधवांनी तपासलेला आहे. तो प्रायमाफेसी जी आर हा व्यवस्थित वाटतोय. त्यातला एक पात्र शब्द होता, तो दादांनी वाचून काढायला लावला, जो अत्यंत आवश्यक होता आणि सरकारने देखील ती विनंती मान्य केलेली आहे. त्या माझं नाव ॲडव्होकेट मंगेश देशमुख आहे आणि दादांच्या वतीने आम्ही सगळ्यांनी हा जी आर बघितलेला आहे. आमची सगळी वकिलांची टीम आहे मुंबई हायकोर्टात काम करणारी. आम्ही जी आर बघितलेला आहे. प्रायमा फेसी हा जी आर आम्हाला व्यवस्थित वाटतोय आणि न्याय देणारा वाटतोय. त्यामुळे दादांनी वाचून देखील तो कन्फर्म केलेला आहे. माननीय मंत्री महोदयांनी देखील तो कन्फर्म केलेला आहे. त्यामुळे आमच्या दृष्टीने हा जी आर व्यवस्थित आहे.
आणखीन आणखीन कोणत्या वकील बांधवाला बोलायचं का? हा, जे खरं
मनोज दादांच्या अथक परिश्रमाला आणि मनोज दादांच्या अभ्यासाला हे जे यश आलेलं आहे ते अद्वितीय असं यश आहे. मराठवाड्यातल्या गॅझेट नोंदी, हा पश्चिम महाराष्ट्राचाही विषय आहे आपल्या याच्यामध्ये, पण हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदी असलेल्या मराठवाड्यातल्या सर्व लोकांना त्यांच्या कुळातील व नातेसंबंधातील सर्व लोकांना या जी आरच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र मिळायला मदत होणार आहे. सर्वांना अभिनंदन. जय जिजाऊ, जय शिवराय.
अहो गावातला विषय आहे तुमचा, एका तालुक्यातल्या दहा गाव आहे. बोरचे आहेत का तुम्ही? अरे गॅजेट आहे ना मग आपल्याला काय बोलतात, मला वाटलं बोरचे आहेत तुम्ही. अरे एका गावात एका तालुक्यात दहा गाव आहे. गॅजेटने काय सांगितलंय, ज्या नोंदी आहेत त्या नोंदीच्या आधारावर यांनी त्रिसदस्यीय समिती नेमली. गावात तिच्या वकील आहे तुम्ही? वकील आहे? अरे तुम्ही मला असं नाही आवडत.
पश्चिम महाराष्ट्रात नोंदीत नाहीत म्हणून सातारा संस्थांचा गॅजेट हे ना शिंदे समितीनं शोधल्या नाही मिळाल्या.
तुमची हो रेकॉर्डिंग नाही चालू वाटते काय नुसतं धरून बसले ना ते बसलेले आहेत म्हणून.
खाली बस तू, खाली बसून सांग, आडू नको मीडियात यासाठी आडू नको. हैदराबादच्या नोंदीच्या आधारे, गॅजेटियरच्या आधारे मला एक सांगा, जाऊ द्या आपण क्लिअर करू दहा मिनिटासाठी क्लिअर आहे ना. सगळे शांत बसा, नाही सगळा खेळ पांगण बर का. मग ते शांत बसा. विखे पाटील साहेब आमचं एक गावरान म्हणणं आहे, गॅजेटियर आमचं लागू झालं हे तुम्हाला मान्य आहे का? माईक द्या त्यांच्या हातात. दोन मिनिटात लोकांच्या अडचणीमध्ये प्रश्न नाही येणार. त्या माणसानं मोठं काम केलंय, ते जिल्ह्यात तिथं व्हायला पाहिजे.
हॅलो,
विखे पाटील साहेबाकडे द्या. विखे पाटील साहेब, आमचं हैदराबादचं गॅजेटियरची अंमलबजावणी झाली का?
आपण अंमलबजावणी करण्यासाठी जी आर काढला ना त्यांना.
ओके, जी आर याच्यासाठी काढलाय की अंमलबजावणी करायसाठी? एक प्रश्न. दुसरा आहे का, गॅजेटियर मधील नोंदीच्या आधारे आम्हाला कुणबी प्रमाणपत्र आता दिले जाणार का?
बरोबर आहे. त्या जे काही त्याच्यामध्ये आर्टिकल आपण निकष दिलेले आहेत ती पूर्तता केली, नातेवाईक असेल, कोणी खापड बंधोबा पंजोबा किंवा कुटुंबातील तुमचं कोणी असेल, अफिडेविट जरी केलं तरी देणार आपण त्याचा दाखला.
उदाहरणार्थ क्रमांक एक, पोराव लय महत्वाचा विषय उगाच ऐका गड्यानो, गोंधळा गोंधळात महापार कंबरडा मोरड. समजा हैदराबाद गॅजेटियर मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये अंदाजे एक लाख तेवीस हजार, अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक लाख तेवीस हजार कुणबी दाखवलेत गॅजेटियर मध्ये. त्याचे पाच पाच पोरं जरी आता म्हणले अठराशे एक्क्याऐंशी पासून, हा खूप महत्वाचा विखे पाटील साहेब विषय आहे. घाई गडबडीत समाजाचं वाटोळं व्हायला नको. बार बार मला हे लोक गरिबाचे घेऊन यावं लागतं. पाच पाच जरी म्हणलं, दहा दहा जरी म्हणलं, एक लाख तेवीस हजार म्हणलं तरी समजा दीड लाख धरू आपण. सहा लाख मराठे छत्रपती संभाजीनगरमध्ये झाले. आता गॅजेटियरचं असं म्हणणं आहे एक लाख तेवीस हजार कुणबी आहेत.
आणि सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक बी कुणबी नाही, मग कुणबी गेले कुठे? याचाच अर्थ एक लाख तेवीस हजार त्या काळाचे म्हणजे आत्ताचे सहा लाख मराठे हे सगळे कुणबी आहेत. याच पद्धतीनं त्रिसदस्यीय केलेल्या समितीला काम करावं लागेल विखे पाटील साहेब. एक, धाराशिवमध्ये सत्त्याण्णव हजार मराठे कुणबी त्यावेळेस दाखवले, बीडमध्ये एक लाख बारा हजार दाखवले, त्यांचे पाच पाच दहा दहा म्हणलं तरी आता पाच ते सहा लाख मराठे झाले. मग ते जर कुणबी होते तर पहिले कुणबी गेले कुठं? मराठवाड्यातला मराठा हाच कुणबी आहे. विखे पाटील साहेब, हा आमच्यासाठीचा खूप महत्वाचा मुद्दा आहे. मराठवाड्यातले मराठे हेच कुणबी आहे. या जी आरच्या माध्यमातून याच पद्धतीनं गॅजेटियर कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, ना-, नायब तहसीलदार साहेब, मुख्य प्राधिकरण याच्यावरती जो काम करणार आहे दोन हजार बाराचा कायदा जो ओबीसी कायद्याला व्हॅलिड करतो, त्या कायद्याच्या नुसार तुमची त्रिसदस्यीय ही समिती यांच्याकडे सुद्धा हे गॅजेटियर विखे पाटील साहेब द्यावं लागणार आहे, बरोबर का ना? गॅजेटियर द्यावं लागणार आहे. आणि मग ते संबंधित त्या गावातले व्यक्ती, उदाहरणार्थ एका गावात तीस लोक आहेत, अठराशे एक ए दाताड काढणार नाही निघा ना घरी, तीस लोक आहेत एका गावात अठराशे एक्क्याऐंशी ते अठराशे एकोणीसशे एक मध्ये. आज एका एकाला पाच पाच बी म्हणलं तरी तीन पाचशे पंधरा, दीडशे लोक एका गावाचे. त्रिसदस्यीय समितीला असं काम करावं लागल. इथले मग कुणबी गेले कुठं? त्याचा अर्थ हेच कुणबी आहे. अर्ज करावा. उदाहरणार्थ तुम्हाला पाहिजेच असेल तर तो कुणबी आहे पण आज तू मराठा आहे, तुझा सात बारा दे, तुझा सात बारा दे. तो याकडे सात बारा नाही, तो कोणाच ते बटन रन करतो, त्याचा शपथपत्र दे, तुला कुणबी प्रमाणपत्र देतो, बरोबर? हा.
आपण जे म्हणता जरांगे पाटील साहेब तेच अभिप्रेत त्याच्यामध्ये, याच्यामध्ये तेच अभिप्रेत आहे, त्यामुळे अशी अडचण अजिबात नाही आहे काही.
आणि विखे पाटील साहेब म्हणते तेच आहे मग याच्यात बर, हे झाली एक बाजू. आता हेच करावं लागेल बरं का, पण तुम्हाला सुधारित आणखीन आदेश द्यायचे द्या, एक दोन दिवस तुमच्या हातात आहे. पण मी लास्टच सांगतो आता, हे जी आर मला लढण्यावर लय विश्वास आहे. हे जी आर फसवणूक करणं, येणं जाणं, लय मराठ्यांनी मुंबईत तुंबिली म्हणून वाटा लावणं, हे खूप मी बघितलं. जरी तुम्ही फसलं तरी मराठे कदारणार नाहीत. मराठे कदारणार का? एक भाग झाला. दुसरं, आता आम्ही कापरे कोपरे बघितले, कोणत्या कोपऱ्यात कसं जायचं काय. दुसऱ्या बारी नाही, फौजा जशा पायथ्याला नेते तशा फौजा पायथ्याला आणून ठेवल्यासारखं करू शकतो. पण माझी तुम्हाला गप्पा रे, मला बोलून द्या, माझी विनंती, जर कदाचित काही अभ्यासकांचं म्हणणं असेल तर मान सन्मान त्यांचा म्हणून, त्यांनी जर आता अंमलबजावणी झाली, पोरा येऊ आणि अभ्यासकांना सांगतो एवढं बी नव्हतं राव आपल्या हातात. मला लेकराला समजून घ्या यार, मी तुमचं वाटोळं होऊन असं नाही पाऊल उचलणार. मला आयुष्यात नाही कमायचं रे काही, मला तुम्हाला कमायचंय. माझ्या जागेवर दुसरा असता करोडो रुपये पद कमवून घरी बसला असता रे. जर चुकलंच तर विखे पाटील साहेबाला सांगतो, मला उद्या परवा अभ्यासक जर येऊन म्हणले की पाटील इथं इथं फसवणूक झाली, तर विखे पाटील साहेब एकच शब्द पाहिजे आम्हाला तुमच्या, त्याचा सुधारित एक जी आर काढा
नाही, मी जरांगे पाटील साहेबांना एवढं सांगू इच्छितो, अतिशय विचारपूर्वक या सगळ्या प्रक्रिया आपण पूर्ण केलेल्या आहे जी आरच्या माध्यमातून. तरी त्याच्यामध्ये एखादी शंका उपस्थित झाली तर निश्चितपणे आपण माझ्याकडे पाठवा, मी त्यांचं समाधान करीन. त्यांना असं वाटलं नाही ते बदल त्यात थोडा शुद्धीपत्र करायचं, तसंही करू. काय आमच्या सरकारी
करू म्हणले. ओके, आता प्रश्न सगळे सुटले, आता शेवटचा राहिला आणि आता लगेच बंद करतो बोलायचं. म्हणजे आता उपोषण आपण काय करायचं काय नाही तर ठरवूच, पण आता एकच राहिला. विखे पाटील साहेब, आम्ही लय तिळ तिळ तडपतो गरीबात लेकरं मोठं करायला, कधी काय मागत नाही. पश्चिम महाराष्ट्राचं गॅजेटच घेतलं तुमचं आणि तर राज्यावर जबाबदारी टाकली, पंधरा दिवसात त्या महिन्यात गॅजेट लागू करायची. मी सोडित नाही, मी आहे ना. मला विदर्भ सारखा नीट ऐक, मी प्रत्येकाचा प्रश्नाचं उत्तर देतो, म्हणजे कुणी देत नाही आजकाल. ते म्हणते जाय तिकडे मग घरी, तुला शान आहे तो, म्हणून तर समाज माया माग आहे. मी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश कधी वेगळं बघत नाही, पुरा महाराष्ट्र मी एक बघतो.
म्हणून समाज माझ्या मागं काय रे, एखाद्या कोपऱ्यात बोल नका रे. म्हणून मी माझा एक शेवटचा प्रश्न आहे फक्त, विखे पाटील साहेब, आम्ही लय तर पडतो गरिबाचे लेकर, पैसे नको, पद नको, तुमचे वा वा करू आम्ही, चांगलं करा समाजात तुम्ही, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू सगळ्या, आम्हाला काय गरज नाही. आणि ते सामंत साहेब चांगला माहिती आहे आपला काचका कसं डोक्यावर घेऊन नाचवतो आम्ही. एकदा शब्द दिले ना डोक्यावरच घेऊन नाचवतो, नाही हलवून देत म्हणलं की नाहीच हलवून देत, तरी दोन फरार राहिले, दोन फरार राहिले, दोन आले नाही, त्यांचे दोन मंत्री आले नाहीत, नाही तर त्यांना माहिती आपण शब्द दिल्यावर मागं सरकतो का. तसं तुम्ही तुमचं आयुष्यभर राजकारण करा, काय करायचं आम्हाला राजकारणाचं फाजकारणाचं, आम्हाला आरक्षणाशी मतलब आहे. एकच शब्द शेवटचा सांगतो, जर याच्यात काही झालं पुन्हा ते वाशीच्या गुलाला सारखं जर झालं, अभ्यासकाने वकिलाने वाचलंय आता, आता वकिला सुद्धा तोंड आणि मी डबल जर काही बोलले तर. आणि आता अभ्यासक सुद्धा सगळे म्हणले जे आर सातारा संस्थांचा बरोबर आहे, हैदराबाद गॅजेटचा बरोबर आहे, केशवचा बरोबर आहे, बलिदान गेलेल्या कुटुंबाचा बरोबर आहे, शिंदे समिती सगळ्या व्हॅलिडिटी द्यायचे आदेश काढतील, शिंदे समिती रोज काम करणार, प्रमाणपत्र सगळ्याचे दिले जाणार, अठ्ठावन्न लाख नोंदी ग्रामपंचायतला चिटकेल्या जाणार, हे सगळं सांगितलंय, बलिदान गेलेल्याचे पैसे आणि नोकऱ्या दिल्या जाणार. पण माझा एक प्रश्न वैयक्तिक राहिलाय, जर चार दोन दिवसांनी म्हणले, आठ दिवसांनी याच्यात थोडं चूक हे दुरुस्ती करा, फसवा फसवीचा अंदाज दिसतोय, काय आहे का? कोण वाचायचं म्हणतं? आता रातभर वाचतो का? मला असले खोडीचे लोक आवडत नाहीत. आधी वाचायला दोन घंटे दिलं, टायमाला कोणाचा तरी फोन आला की डबल वाचिते. नका रे, नेत्यासाठी जातीचं वाटोळ नका करू. पण मी सांगतो ना पोराव तुम्हाला, माझा शेवटचा तेवढाच एकच शब्द आहे, जर म्हणले कदाचित असं झालं तर विखे पाटील साहेब तुमच्या घरात जीव देऊस तर मी उठणार नाही. मराठा समाजाचं वाटलं नको. आता असं महानशीब चांगलं आहे, अशा मंत्र्यांनी जी आर काढला की माझ्या टप्प्यातच आहे, मुंबईला येईन दिल्लीला जाईन, टुपकन उठायचं आणि ते जाऊन बसायचं. आणि पोरावर जरी फसवणूक झाली तर तुम्हाला सांगतो, आपण हळूहळू हळूहळू करून तीन करोड मराठी आरक्षणात घातले आणि आता पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळा आरक्षणात घातलाय आपण पुरा.
जर काही राहिलंच तर मग आज शब्द आहे तुम्हाला, जीवा जीव आहे तर तुमच्यासाठी लढण गद्दारी करणार नाही. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? हे फसणारच आहेत, फसलं तर फसू द्या. मी म्हणलं का आता लढत नाही. छत्रपती शिवराय वारंवार लढले म्हणून स्वराज्य निर्माण झालं. एकदाच लढले स्वराज्य निर्माण झालं का? मी वारंवार लढत होत असते चूक एखादी तुमच्याकडून होती, एखादी माझ्याकडून होती. कळालं तुम्हाला आता? तुमच्याकडून एखादी चूक होती, एखादी माझ्याकडून पण होती, झाली चूक तर आम्ही विखे पाटील साहेबांच्या दारात जाऊन बसून त्यांना सांगू याच्या सुधारणा करा, या समितीला आदेश द्या, त्या कलेक्टरांना सांगा गॅजेटियरच्या नोंदीनुसार मराठ्यांचे प्रमाणपत्र वाटप सुरू करा. किती दिवसापासून सुरू होणे वाटप? आदेश किती दिवसात निघत असतो ते नाही मला माहिती.
आता जी आर आपण आज अप्रूव्ह केला आहे, उद्या जी आर इश्यू होऊन जाईल. आता काढला मी जी आर, आता इश्यू होईल. आता मग उद्या पुढच्या दोन दिवसामध्ये मी सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सगळ्या सूचना
हे म्हणते दोन दिवसात प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात होईल हैदराबाद गॅजेटनुसार. मी म्हणतो आठ दिवस.
त्याला काय आहे की आता जी प्रक्रिया घालून दिलेली आहे त्या प्रक्रिया ती सुरू करून देऊ. मग त्याला पाहिजे तो अर्ज करेल की
हा जमलं ना? जमलं? ओके का आता? ओके म्हणू हा मग आता काय अडचण नाही ना? जुने अभ्यासक पण आलेले, ओके ना आता? आता काय ताण नाही ना? ओके म्हणले ना? आता काय ताण नाही ना? हा, म्हणजे जुने सुद्धा ज्यांनी आयुष्य घातलं ते सुद्धा हा म्हणले. आता मी टेन्शन फ्री. हा, नसता मी विखे पाटील साहेबाच्या बरोबर घरी जाऊन बसतो. तुम्हाला काय करायचं? चुकत असतं रे, मी चुकत असतो, तुम्ही चुकत असतात.
जरांगे पाटील
आपल्यासाठी सुवर्ण क्षण आहे मराठवाड्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी आजचा सुवर्ण क्षण.
जरांगे जरांगे पाटलांचा माझ्या घरी केव्हाही स्वागत आहे,
धन्यवाद. आता मग
चांगल्या कामासाठी स्वागत राहील. तुम्हाला काही चुकीचं आम्ही करतो म्हणून संधी देणार नाही, चांगल्या कामासाठी संधी.
वा वा, ते म्हणले माझ्या घरी यायची तुम्हाला संधी सुद्धा देणार नाही. गॅजेटियरच्या आधारे नोंदी आणि प्रमाणपत्र द्यायला सुरुवात होती. आता माझं शेवटचं झालं, शेवट शांत बसा एक मिनिट, तुम्ही बोल नका, वर्षात फेकून आणला. मला असं वाटतं विखे पाटील साहेब, बाबाराजी साहेब, आता सगळेच आले, गोरे साहेब, आमचे सामंत साहेब, ते आधी लावून आले, सरपंच सरनाईक साहेब, हा दंड तुम्ही आमच्या गाडीवर दंड टाकला, जर नाही माफ केला ना तुम्हाला धाराशिवला जाऊनच देत नाही आमच्या तिथे.
माझं एक इच्छा आहे, माझी एक इच्छा आहे, सगळ्या जणांनी ऐका. मला वाटतं उपमुख्यमंत्री केलं काम सगळं विखे पाटील साहेबांनी, त्यांना श्रेय शंभर टक्के दिलं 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 आणि त्यांची मंत्रिमंडळाची टीम. पण माझी इच्छा आहे उपमुख्यमंत्री साहेब एक
आलं आणि म्हणून त्यांचा मी अतिशय आभारी आहे, कारण त्यांनी मला संधी दिली आणि सातत्यानं गेले तीन दिवस या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये माननीय मुख्यमंत्री सातत्यानं पाठपुरावा माहिती घेत आहेत, मार्गदर्शन करतायत.
तो फवा झालं काय पोरं
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, हे दोघेही सातत्यानं ही प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये त्यांचं एवढं सहकार्य लाभलं म्हणून तर आम्ही इथपर्यंत आलोय जरांगे पाटील साहेब. पण माझी विनंती काय आहे, हे अगोदर आपलं ठरलं नव्हतं, आता ते सगळे बाहेर आहेत. आपण जर आता उपोषण सोडलं तर माझं मत काय आहे की विनंती अशी आहे की मग मे बी एखाद्या दिवशी आपल्याला त्यांच्या सभेत भेट घालून देऊ आपण एकदा आल्यानंतर, पण आता उपोषण सोडावं अशी विनंती आहे.
आमचं ए पोरं शांत बसणार रे. आमचं म्हणणं एवढंच आहे, ते जरी आले तरी उपोषण आम्ही तुमच्याच हाताने सोडणार. ऐका ऐका ऐका, आमचं पण ऐका. आता तुमचं ऐकलं, आता आमचं पण ऐका. त्यांच्यात आमच्या मराठ्यात जी
बैठका आमच्या होतात त्याची सगळी माहिती आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देतो. बैठका आमच्या होतात त्याची सगळी माहिती आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देतो. आज जो जी आर आम्ही सगळ्यांनी मिळून काढलाय विखे पाटील आहेत, याला देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे आणि अजितदादांची संमती असल्यामुळेच आम्ही इथं आलेलो आहे. आमची सगळ्यांची, पण आम्हाला उपसमिती करत असताना कॅबिनेट मंत्रिमंडळाचे अधिकार माननीय देवेंद्रजींनी ह्या दोघांनी दिले, त्याच्यामुळेच विखे पाटील साहेबांना हे करता आलंय. तर आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या देखील प्रकृतीचा विचार करून आपण हे उपोषण मागं घ्यावं ही आपल्याला आम्ही विनंती करतो.
आमचं एवढंच म्हणणं होतं की त्यांच्यातली आणि आमच्यातली नाराजीची कटुता कमी व्हावं म्हणून ते यावा म्हणून नाही. मी कोतवालाच्या हाताने उपोषण सोडायला बसलोय, तर कटुता असती ती कमी व्हावा म्हणून नाही आले तर नाही आले, असं काही अडचण नाही. पोरायो
नाही, माझी अडचण काय
उपोषण सोडायचं का? सोडायचं का? फोनवर फिनवर नुसतं बोलत नाही. उपोषण सोडायचं का? सोडायचं का नाही? काय म्हणतात? थांबा थांबा थांबा, शांत व्हा शांत व्हा. नाही अरे तुम्ही नीट शांततेत सांगितलं तर नीट होईल, नाही तर फालतूपणा केला तर निघा घरी. मग नीट सांगा. त्यांचं म्हणणं असं आहे मुख्यमंत्री उपोषण सोडायला आणा, म्हणून ते म्हणतात उपोषण सोडायचं नाही. आपल्यासाठी आपलं काम महत्वाचं आहे, तुमच्यासाठी मी महत्वाचा आहे का तुम्हाला फालतूपणा करायचा आहे? हा, मग मी महत्वाचा आहे ना, यांच्या हाताने गोयना उपोषण सोडायचं. आपल्याला गॅजेट पाहिजे होतं, आपल्या लेकराचं कल्याण झालं आपल्यासाठी. सोन्याचा दिवस आहे, सोन्याचा, सोन्याचा दिवस आहे, सोन्याचा. गाड्या दमाने पळवा. दिवाळी.